मॅडम, ताई, तुम्ही आज आमच्या बुद्धविहारामध्ये आलात आणि महिलांना आणि लहान मुलांना खूप छान मार्गदर्शन दिलात, ते खूप धन्यवाद. आणि तुम्ही आणि असेच सारखं सारखं आमच्या विहारामध्ये तुम्ही असेच येत राहा आणि सगळ्यांना आम्हाला असं छान मार्गदर्शन राहा.
साधू साधू साधू. नक्कीच.
खूप छान ऐकून खूप छान वाटलं आणि आम्हाला सुद्धा ऐकायची अजून उत्सुकता आहे, नाही का?
ओके.
हां, खूप छान वाटलं ऐकून आणि हे असं तुमच्यासारखं आम्हाला पण बोलण्याची खूप म्हणजे इच्छा आणि खूप शिकायचं आहे आम्हाला.
साधू साधू. किती छान. मी आहे ना, काळजी करू नका.
हां, आम्हाला खूप शिकायचं आहे की तुमच्यासारखंच आम्हाला पण अनेक विहारामध्ये जाऊ आम्ही पण आम्ही सगळ्या मुलांना मार्गदर्शन देऊ, आम्ही पण बोलू.
नक्कीच. वा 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 वा, छान.
खूप छान असं म्हणजे खूप छान वाटलं तुम्ही आल्यानंतर.
नक्कीच तुम्ही या भ्रमणमध्ये आहेच सहभागी.
हो, हां.
तुम्ही कोणत्याही बुद्ध विहारात येऊ शकता.
आणि तुम्ही अजून कधी पण मामा जेव्हा तुम्हाला बोलवतात तेव्हा तुम्ही सारखं सारखं येऊन आम्हाला पूर्ण छान मार्गदर्शन द्या.
नक्कीच नक्कीच.
हे खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर, आज खूप छान वाटलं आम्हाला.
धन्यवाद. जय भीम. खूप छान. साधुकार द्या. साधू साधू.